नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण home loan विषयीची जी प्रक्रिया आहे ती आज आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी मी माझे वैयक्तिक काही अनुभव आहेत ते शेअर करणार आहे. या ठिकाणी मी स्टेट बँक ऑफ इंडियाचे housing loan काढलेलं आहे. सुरुवातीला मला काय काय अनुभव आले आणि कोणकोणती प्रक्रिया मला पार पाडावी लागली याविषयी या व्हिडिओमध्ये आपण इत्थंभूत माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण जेव्हा संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी जातो त्यावेळेला ते आपल्याला एक लिस्ट काढून देत असतात की एवढे एवढे documents आपल्याला आवश्यक असतील, तेवढे डॉक्युमेंट्सची आपण फाईल तयार करून घेऊन या. ते सध्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर आपण होम लोनचा ऑनलाईन अर्जसुद्धा भरू शकतो. त्याविषयीचा सुद्धा डेमो व्हिडिओच्या शेवटी मी आपणास देणार आहे. तर सर्वात प्रथम डॉक्युमेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही घर बांधायचा निश्चय पक्का केला असेल तर दोन महिने अगोदरच तुम्ही हे डॉक्युमेंटेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता नेमके कोणते कोणते documents होम लोनसाठी आपल्याला लागतात ते बघूयात. या ठिकाणी इसेन्शियल documents आहेत जे की आवश्यक असतात. त्यामध्ये एक आपण भरलेला फॉर्म होम लोनसाठी जी संबंधित बँक आपल्याला जो फॉर्मॅट पुरवते त्या फॉर्मॅटमध्ये आपला होम लोनचा अर्ज आपण त्यांना भरून दिलेला असावा. नंतर आहे ओळखपत्र म्हणजे आपलं आयडेंटिटी कार्ड, उदाहरणार्थ पॅन कार्ड असेल, वोटर I D असेल किंवा आधार कार्ड असेल. आणि दुसरा एक पुरावा आहे residential address, residential proof. Residential प्रूफमध्ये येतं वीज बिल, रेशन कार्ड किंवा वोटर I D. आणि अजून एक documents लागतं आपल्याला, आपलं उत्पन्ना संबंधित आहे, statement of bank account for last six months. जे पगारदाते आहेत, सॅलराईज पर्सन आहेत, एम्प्लॉयड आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला सहा महिन्याचं बँकेचं स्टेटमेंट हे आवश्यक असतं.
आता हे झाले आवश्यक डॉक्युमेंट्स. आता ॲडिशनल डॉक्युमेंट्समध्ये बँक आपल्याला काय काय मागू शकतं, तर या ठिकाणी आहे आपल्याला सॅलरी स्लिप मागते. जर आपण एम्प्लॉई असाल, नोकरदार असाल तर बँक आपल्याला मागील तीन महिन्यांची पगार स्लिप आपल्याला त्यांना दाखवावी लागते. नंतर आपण कोणत्या डिपार्टमेंटमध्ये कामाला आहोत त्या डिपार्टमेंटचं एखादं आयडेंटिटी कार्ड आपल्याला जर इश्यू झाला असेल तर ते सुद्धा आपण त्यांना द्यायचं आहे. आणि तिसरा एक पुरावा आहे फॉर्म नंबर सोळा, जो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटशी संबंधित आहे. जे आपण दरवर्षी इन्कम टॅक्स रिटर्नचे फॉर्म दाखल करत असतो त्या ठिकाणी आपल्याकडे फॉर्म नंबर सोळा असावा मागील दोन वर्षाचा, किंवा मग I T R आपण भरलेला असल्यास मागील दोन वर्षाचे दोन I T R किंवा फॉर्म नंबर सोळा आपल्याकडे असावेत. आता हे झाले ॲडिशनल documents. त्यानंतर आहे आपले प्रॉपर्टीचे पेपर्स लागतात बँकेला. आपल्या प्रॉपर्टीचे काही डॉक्युमेंटेशन असतात, ते ओरिजिनल documents त्यांना आपल्याला सादर करावे लागतात. त्याच्यामध्ये बघा एक एक बघूया आपण. पहिला नंबर आहे खरेदी खत. बघा आपण ज्यावेळेला आपला प्लॉट खरेदी करतो किंवा घेतलेला असतो त्याचं खरेदी खत आपल्याकडे असतं, ते ओरिजिनल खरेदी खत आपल्याला त्यांना दाखवावं लागतं. त्यानंतर आहे त्या प्लॉटला बांधकामाची मंजुरी आहे, म्हणजे त्या जागेवर, त्या बखर जागेवर आपण बांधकाम करू शकतो करू शकतो असा आदेश कलेक्टरचा असतो त्या संबंधित लेआउटचा, तर त्याची एन ओ सी सुद्धा आपल्याला आवश्यक असते. त्यानंतर आहे सात बारा उतारा, नंतर आहे लेआउट, आणि महत्त्वाचं आहे अजून एक बांधकामाची परवानगी. आपण समजा नगरपालिका क्षेत्रामध्ये बांधकाम करत असाल तर त्या नगरपालिकेची परवानगी एन ओ सी आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर बँक आपल्याला अजून एक डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट करते, ते म्हणजे सर्च रिपोर्ट, जो की संबंधित बँकचा वकील आपल्याला देत असतो. आता हा सर्च रिपोर्ट आणि दुसरे की व्हॅल्युएशन रिपोर्ट, म्हणजे आपलं बांधकामाचा खर्च मॅक्झिमम किती जाईल हे एक व्हॅल्युएशनर आपल्याला काढून देत असतो. तो संबंधित बँक आपल्याला त्याचा पत्ता देत असते. आता सर्च रिपोर्ट आणि व्हॅल्युएशन रिपोर्ट हे स्वतः अर्ज करणाऱ्यांना काढायचे असतात का बँकेने त्यांच्या त्यांनी स्वतः ते काढून घ्यायचे असतात, याविषयी मला सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. कारण की मला स्वतःला या दोघांकडे जाऊन स्वतः फी भरून सर्च रिपोर्ट व व्हॅल्युएशन रिपोर्ट काढून आणावा लागलेला होता. तर याविषयी आपण स्वतः खात्री करून घ्यावी. अजून एक documents आहे आपला प्लॅन, इंजिनियरचा प्लॅन असावा.
आणि त्याच्यासोबत इंजिनियरनं दिलेले इस्टिमेट, म्हणजे तुमच्या घराला पाया खोदण्यापासून तर पूर्ण कन्स्ट्रक्शन होईपर्यंत टप्प्याटप्प्याने किती खर्च लागणार आहेत याविषयीचं एक इस्टिमेट असतं, जे की आपल्याला इंजिनियर किंवा आर्किटेक्ट काढून देऊ शकतो. त्याच्या सही शिक्क्याचं आपल्याला ते इस्टिमेट बँकेसाठी आवश्यक असतं. याप्रमाणे आपण ह्या सर्व डॉक्युमेंटची पूर्तता करून एक फाईल तयार करावयाची आहे आणि ती बँकेत सादर करावयाची आहे. आता सांगितल्याप्रमाणे सर्व documents आपण उपलब्ध केलीत, जमाजमव केली, फाईल तयार केली, संबंधित बँकेचा फॉर्म आपण भरला आणि संपूर्ण फाईल आपण बँकेत सबमिट केली. तर आपल्या मनामध्ये प्रश्न येत असेल की मग ही फाईल मंजूर केव्हा होते किंवा याची स्क्रुटनी कशाप्रकारे होत असावी. तर सध्या आर बी आयच्या पॉलिसीनुसार किंवा शासकीय ध्येय धोरणानुसार लवकरात लवकर फाईल मंजूर करण्याचे मार्गदर्शक तत्त्वे संपूर्ण बँकांना पुरवण्यात आलेले आहेत. त्यानुसार आता सिबिल रिपोर्ट पाहिला जातो, जे की आपला सिबिल रिपोर्ट जर सत्तरच्या वर असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं लोन सँक्शनला अडचण येत नाही. परंतु तरीही या सरकारी बँका किंवा काही खाजगी बँका ह्या अतिशय काळजीपूर्वक डॉक्युमेंटेशनची स्क्रुटनी करत असतात, कारण की भविष्यात कोणतीही अडचण यायला नको, संबंधित अधिकारी त्यात अडकायला नको, म्हणून त्यांना आपण जास्तीत जास्त documents त्या फाईलमध्ये आपण द्यायला हवेत. पण तरीसुद्धा काही अधिकारी आपली फाईल मंजूर करण्यासाठी खूप वेळ घेत असतात. त्यांच्याकडे बरीचशी कारणं असतात. पहिलं कारण त्याच्यामध्ये मला सांगण्यात आलेलं होतं कामाचा लोड, कारण की संबंधित होम लोनच्या अधिकाऱ्याकडे बऱ्याच वेळेला कॅशियरचा टेबलसुद्धा दिला जायचा, त्यामुळे मला वेळोवेळी चकरा मारावं लागत असत आणि ते वेळोवेळी तेच कारण सांगितलं जात असे की आमच्याकडे कामाचा लोड आहे. तरी आपण वेळोवेळी फॉलोअप घेत राहायचा, काही क्युरी असल्यास त्यांना विचारत राहायचं आणि शेवटी आपला सिबिल रिपोर्ट, आपले सगळे डॉक्युमेंटेशन ओके असतील तर त्यांना फाईल मंजूर करावीच लागते. अजून एक गोष्ट की आपल्याला होम लोनची रक्कम पूर्ण हवी असल्यास एक रकमीसुद्धा मिळू शकते आणि तुम्हाला डिस्बर्समेंटप्रमाणे जर हवी असल्यास, टप्प्याटप्प्याने हवी असल्यास तर टप्प्याटप्प्याप्रमाणे सुद्धा मिळू शकते. परंतु जनरली बँक हा नियम आपल्याला सांगत नाही आणि ते शक्यतो डिस्बर्समेंटप्रमाणे आपल्याला पैसे देण्याचा प्रयत्न करत असतात टप्प्याटप्प्याने. आणि जेव्हा आपण पैसे घ्यायला जातो त्यावेळेला आपल्याला इंजिनियरचं सर्टिफिकेट ते प्रत्येक वेळेला व्हॅल्युएशनचं मागत असतात आणि त्याप्रमाणे ते आपल्या खात्यावर होम लोनचे पैसे ट्रान्सफर करत असतात. अशा प्रकारे संपूर्ण फाईल तयार केल्यानंतर आपण बँकेत सादर करीत असतो आणि बँकेत सादर केल्यानंतर आपले संपूर्ण डॉक्युमेंट चेक होतं, स्क्रुटनी होते, नंतर आपला सिबिल स्कोअर बघितला जातो आणि नंतर संबंधित अधिकारी आपलं लोन सँक्शन करत असतो. परंतु हे सँक्शन करण्या अगोदर ते आपल्याकडून घरावरील जो विमा असतो, गृहकर्जावरील जो विमा असतो तो कंपल्सरी काढायला सांगतात, जो की ऐच्छिक आहे. जर आपण बँकेचा फॉर्म बघितला तर त्याच्यामध्ये सँक्शन लेटर पाहिलं तर त्या ठिकाणी आपण तो ऐच्छिक स्वरूपात असताना देखील संबंधित बँकेचे जे अधिकारी आहेत, स्टेट बँक ऑफ इंडियाचे जे अधिकारी आहेत ते आपल्याला कंपल्शन करत असतात. आणि जर आपण तो घरावरील विमा, घर कर्जावरील विमा जर काढण्याचा आपण नकार दिला तर ते आपलं लोन सँक्शन करत नाहीत. ते सरळ आपल्याला दुसऱ्या बँकेतचं home loan आपण काढू शकतात. अशा प्रकारे आपल्याला सूचना करून मोकळे होत असतात. मग तेव्हा आपण नाईलाजास्तव गृहकर्जावरील जो विमा असतो, इन्शुरन्स असतो, तो आपण काढू शकतो. समजा जर आपण वीस लाखाचं कर्ज काढत असाल तर जवळपास आपल्याला साठ ते सत्तर हजाराचा विमा त्या ठिकाणी काढावा लागतो आणि हा विमा आपण एक रकमीसुद्धा भरू शकत नाही. तर ते हा विमा, या विम्याला ते आपल्या घराचे जेवढे हप्ते असतील त्याच्यासोबत त्या तेवढ्या कालावधीसोबत हा विमा ते लिंक करतात आणि सोबत घराचे हप्ते प्लस या विम्याचा हप्तासुद्धा आपल्याकडून दर महिन्याला वसूल केला जातो. आणि या विमा विम्याची जी रक्कम आहे ती पर्सनल लोनमधून आपल्या खात्यावर टाकली जाते आणि त्या पर्सनल लोनचा व्याजदर जवळपास नऊ टक्के असतं आणि ते पूर्ण आपल्याला पंधरा वर्ष किंवा वीस वर्ष जेवढा आपली परतफेड असेल तोपर्यंत तो विमासुद्धा आपल्याला या होम लोनच्या हप्त्यासोबत भरावा लागत असतो. तर संबंधित अधिकाऱ्यांनी कर्जदार लोकांचा विचार करून जर हा विमा ऐच्छिक असेल तर तो कंपल्शन न करता संबंधितांना कर्ज सँक्शन केलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांची पिळवणूक होणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा एक विमा आपल्याला ते कंपल्सरी काढायला लावतात, तो म्हणजे प्रॉपर्टी इन्शुरन्स. प्रॉपर्टीवरील इन्शुरन्स म्हणजे आपल्या घराला काही भूकंप वगैरे या वीस वर्षाच्या पिरियडमध्ये काही नुकसान झाले तर तो चौदा हजार किंवा पंधरा हजाराचा जवळपास तो एक रकमी आपल्याला प्रॉपर्टी इन्शुरन्स काढून घ्यावा लागतं. हा सुद्धा ऐच्छिक असून देखील आपल्याकडून तो कंपल्सरी घेतला जात असतो.
मग आपण नाईलाजास्तव हा घरावरील विमा म्हणजे ऋणरक्षा आणि प्रॉपर्टी इन्शुरन्स हे दोन्ही इन्शुरन्स काढायला आपण तयार होत असतो आणि मग तेव्हा कुठे ते आपलं लोन सँक्शन करत असतात. त्यानंतरसुद्धा त्यांची अपेक्षा अशी असते की आपण त्यांच्या एस बी आय लाईफच्या काही पॉलिसीसुद्धा आपण काढल्या गेल्या काढाव्या अशी त्यांची इच्छा असते, परंतु आपण त्या एस बी आय लाईफच्या पॉलिसी काढण्यास नकार देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण एस बी आयच्या होम लोनची प्रक्रिया पूर्ण करू. तर आपण बघूयात की स्टेट बँक ऑफ इंडियाचा होम लोनचा अर्ज कसा आणि कुठून करावायचा आहे. तर या ठिकाणी बघा, ॲड्रेस बारमध्ये आपण टाईप करायचं आहे home loans dot S B I. हे टाईप केल्यानंतर आपण या वेबसाईटवर येणार आहात. वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी ॲप्लाय नावला क्लिक करायचं आहे. ॲप्लाय नावला क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होतं. असं पेज ओपन झाल्यानंतर आपण ही माहिती भरायची आहे. ही माहिती बघा, या ठिकाणी आपण स्टेट बँक ऑफ इंडियाचे खातेदार आहात का, तर ये तुमचं कोणतंही खातं असेल तर येस म्हणा आणि जर तुमचं कोणतंही खातं नसेल तर नो म्हणा. तर येस म्हटल्यानंतर आपलं कोणतं खातं आहे, तर होम लोनचं आहे का सॅलरी अकाउंट आहे का डिपॉझिट अकाउंट आहे, तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आपलं सेव्हिंग्स खातं जरी असलं तरी आपण डिपॉझिट अकाउंट सिलेक्ट करून या ठिकाणी आपला अकाउंट नंबर टाकून द्यायचा आहे आणि आपला मोबाईल नंबर घ्यायचा आहे आणि या ठिकाणी इथं टिक करून आपण सबमिट म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा फॉर्म भरता येणार आहे. तर आपण अशा प्रकारे प्रोसेस करा आणि आपली संपूर्ण माहिती पुढे गेल्यानंतर स्टेप बाय स्टेप भरा. आता मी माझा जो फॉर्म भरलेला होता तो अजूनही या ठिकाणी ॲप्लिकेशन ट्रॅकरमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो आहे. त्याचा रेफरन्स नंबर होता. आता मी या ठिकाणी बघा, या ठिकाणी ॲप्लिकेशन ट्रॅकर नावाचं एक लिंक आहे, ह्याच्यावर जायचं आहे. ह्याच्यावर गेल्यानंतर आपला जर अपूर्ण भरलेला फॉर्म जर सबमिट झाला असेल तर आपल्याला मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये त्यांचा रेफरन्स नंबर असतो. तर तो रेफरन्स नंबर आपण भविष्यात या ठिकाणी ट्रॅकरमध्ये जाऊन त्याला पूर्ण गडी परत परत एडिट करू शकतो किंवा documents अपलोड करायचे बाकी राहिले असतील तर हा नंबर घ्यायचा, ट्रॅकर नंबर, मोबाईल नंबर, हे दोन गोष्टी लागतात. तेव्हा आपला अपूर्ण राहिलेला फॉर्म पूर्ण आपल्याला एडिट करता येतो किंवा भरता येत असतो. तर या ठिकाणी मी माझा ओपन करून दाखवतो स्टेटस सध्या काय दाखवतो आहे. तर या ठिकाणी माझा हा रेफरन्स नंबर मी टाईप करत आहे आणि आपण फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर देणार तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी ट्रॅक म्हणायचं आहे. ट्रॅक म्हणल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे आपलं स्टेटस दाखवतं. आता या ठिकाणी स्टेटस किती लाखाचं रिक्वायरमेंट आहे या ठिकाणी बघा. स्टेटसमध्ये शेड्यूल पिकअप नावाचं एक फंक्शन आहे. आपला फॉर्म भरल्यानंतर आपण आपले डॉक्युमेंट्स घेण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याला आपल्या घरी बोलवू शकतो, असं बँकेची पॉलिसी आहे. परंतु मी आठ दहा दिवस वाट पाहिली, कोणी आलेलं नाही नव्हतं. शेवटी मीच ती फाईल घेऊन बँकेत गेलेलो होतो. तर आपण प्रयत्न करूयात जेणेकरून ज्याप्रमाणे पॉलिसी आहेत त्याप्रमाणे स्थानिक लेवलला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपला पत्ता टाकून आपण आपलं तारीख आणि वेळ त्यांना देऊ शकतो. आणि शेवटी अपलोड documents या ठिकाणी अपलोड documents कोणकोणते करायचे ते एकदा दाखवून देतो आपल्याला. एक आपला फोटोग्राफ आहे पासपोर्ट साईजचा, तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपला आयडेंटिटी प्रूफमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड किंवा पासपोर्टपैकी एक. त्यानंतर रेसिडेन्शियल प्रूफमध्ये बघा driving licence, electricity bill, water bill, mobile bill, passport, ration card किंवा भाडे करारनामा यापैकी कोणतंही एक आपण अपलोड करायचं आहे. इथं सिलेक्ट करायचं, आपलं स्कॅनिंग केलेले documents इथून घ्यायचं आणि सिलेक्ट करायचं, अपलोड म्हणायचं. या ठिकाणी इन्कम प्रूफमध्ये कोणते कोणते लागतात बघा, यापैकी एक लागतं आहे, एक सहा नंबर सोळा नंबर फॉर्म, त्याच्यासोबत पे स्लिप पण लागेल. त्यानंतर I T R किंवा पे स्लिप लागेल किंवा तुमचं सॅलरी अकाउंटचं स्टेटमेंट सहा महिन्याचं अपलोड केलं तरी चालेल. हा झाला इन्कम प्रूफ. यानंतर आहे तुम्ही नोकरदार असाल तर तुम्ही कोणत्या डिपार्टमेंट नोकर आहे त्याचं आयडेंटिटी कार्ड, कंपनीचं आयडेंटिटी कार्ड किंवा फॉर्म नंबर सोळा किंवा पगार स्लिप तीन महिन्यांची या ठिकाणी अपलोड करायची आहे. आणि नंतर मग शेड्यूल डॉक केल्यानंतर ते तर येत नाही, परंतु आपण आपली फाईल तयार करून बँकेत घेऊन जाऊ शकतो आणि त्याचा फॉलोअप घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण आपला फॉर्म भरू शकतो. धन्यवाद.